शिंदखेडा शहरामध्ये सालाबादप्रमाणे या वर्षी देखील शिंदखेडा शहर नाभिक हितवर्धक बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं संत सेनाजी महाराज यांची पुण्यतिथी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शहरातून जल्लोषात मिरवणूक काढत माजी उपनगराध्यक्ष भिला पाटील साळवे, सरपंच संतोष वाघ, पंचायत समिती सदस्य प्रकाश बोरसे, नाभिक हितवर्धक संस्थेचे अध्यक्ष विजय शामराव सौंदाणे, उपाध्यक्ष राजेंद्र यशवंत खोंडे यांसह पदाधिकारी आणि समाज बांधवांनी प्रतिमा पूजन करून श्री संत सेनाजी महाराज यांना अभिवादन केलं. यावेळी महाआरती करण्यात आली. तसेच महाप्रसादाचा लाभ देखील यावेळी उपस्थितांनी घेतला.
एक रुपयाही न घेता संस्थेला सप्रेम भेट म्हणजे दान म्हणून दिलेली आहे. त्या जागेची किंमत आजच्या बाजारभावाप्रमाणे जवळजवळ 10 लाख रुपये आहे. आपल्या या हक्काची आणि समाज बांधवांची जागा ND Marathe high school याच्या समोर महिला बचत गटचं जे ऑफिस आहे त्याच्या बाजूला आहे. त्या ठिकाणी हा आपला सर्व उत्सव आपल्याला साजरा करायचा होता, परंतु पावसाळी वातावरण, एकसारखा सतत पाऊस पडत आहे आणि वरुड रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे आपल्या सर्व समाज बांधवांना, माता भगिनींना जाण्या येण्यासाठी त्रास होईल. त्या ठिकाणी सर्व चिखल आणि झाडं उगल्यामुळे आपण ऐन वेळेस तो कार्यक्रम तिथं घेण्याचा रद्द केला. मान्य श्री अनिल रावसाहेबांना विनंती केली आणि त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन लगेच हा हॉल आपल्याला विनामूल्य उपलब्ध करून दिलेला आहे. कालच आपण मान्य श्री अनिल रावसाहेब यांच्या हस्ते आणि त्यांच्या सर्व नगरसेवक, उपनगराध्यक्ष या सर्वांच्या हस्ते आपण कालच त्या आपल्या हक्काच्या जागेवर अनिल रावसाहेबांच्या हस्ते त्या जागेचं त्या ठिकाणी जे आपण नियोजित जागा आहे सेना महाराज भवनाची, त्या फलकाचं अनावरण आपण कालच सकाळी त्या ठिकाणी आयोजित केलं होतं आणि त्या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. कारण अनिल राव साहेबचा बाहेर जाण्याचा दौरा हा एक महिन्या अगोदर निश्चित झालेला होता आणि त्या उद्या म्हणजे काल 29 तारखेला 12 वाजेनंतर ते बाहेर गावाला निघून गेलेले आहे. म्हणून त्या कार्यक्रमाला, आजच्या कार्यक्रमाला ते उपस्थित राहू शकलेले नाही. त्यांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला भरीव मदत समाजाला अनिलराव साहेबांनी केलेली आहे आणि भविष्यामध्ये देखील त्या 18.5 ते 1.5 फूट जागेवर आमदार खासदार निधीतून आपल्याला त्या ठिकाणी भव्य असं भवन उभारण्यासाठी निधी मिळवून देण्यासाठी ते आपल्याला सहकार्य करणार आहेत. म्हणून आपण सर्वांनी अनिल राव साहेबांचे एकदा हार्दिक आभार व्यक्त करण्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
याप्रसंगी शिंदखेडा शहर नाभिक हितवर्धक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विजय सौंदाने, उपाध्यक्ष राजेंद्र खोंडे, सचिव दिनेश बिरारी, ज्येष्ठ सल्लागार तुकाराम बोरसे, सहसचिव मधुकर सौंदाणे, संघटक हेमंत चित्ते, सदस्य लोटन चित्ते, संजय इशी, रवींद्र चित्ते, रोहिदास चित्ते, जिभाऊ चित्ते यांसह समाज बांधव आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.